नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, महायुतीत धुसफूस वाढली आहे. आता दिल्लीवरून थेट आदेश आलेत. नेमकी प्रकरण काय तेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महायुतीमधून दोन्ही पक्ष आता दोन तीव्र होण्याच्या प्रयत्नात दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी भाजपाने शिंदे सेनेला अनेक ठिकाणी सुरुंग लावल्याने अनेक ठिकाणचे त्यांचे बुरुज ढासळलेत. त्यामुळे महायुती टिकवायची की पक्ष टिकवायचा असा मोठा पेच शिंदे सेनेसमोर आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवारच नाही तर जिल्हा अध्यक्ष सुद्धा पळवण्याचा प्रयत्न होत असल्याने शिंदे सेना रक्ताभांबळ झाली आहे. भाजपानं त्यांचे अनेक बुरुज ढकलण्याचा चंग बांधला आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे हे दिल्लीवारी करून आले तरी नेत्यांची पळवापळवी थांबली नाहीये, तर आता दिल्लीवरून थेट आदेश ढासळले आहेत. त्यामुळे महायुतीत मोठा भूकंप होणार का असे प्रश्न निर्माण झाले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली आहे. राज्यातील फोडाफोडीच्या भाजपाच्या चालीवर त्यांनी नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. त्यानंतरही राज्यात छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री आणि इतर ठिकाणी अनेक नेत्यांचा भाजप प्रवेश शिंदे सेनेची डोकेदुखी ठरली आहे. यामुळे युतीत तणाव वाढला आहे. आता भाजप पक्षश्रेष्ठीचा राज्यातील नेत्यांना संयमाने वागण्याचा सल्ला दिल्याची माहिती सूत्राकडून मिळते. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणूक होण्यापर्यंत वेट अँड वॉच अशी भूमिका भाजपाची दिसून येते. मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे गटाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी भाजपाने सावध पाऊल उचलल्याची सूत्राची माहिती आहे. शिंदे गटातील घडामोडीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने थेट हस्तक्षेप न करता सबुरीचा सल्ला केंद्रीय नेतृत्वाने दिल्याची माहिती आहे. महापालिका निवडणूक ही दोन्ही पक्षासाठी प्रतिष्ठेची लढत मानली जात असून शिंदे गटासोबत युती कायम ठेवायची की स्वतंत्र भूमिका घ्यायची यावर चर्चेचे फेर सुरू आहे. आणि त्याचबरोबर शिंदे फडणवीस सरकार स्थिर ठेवण्यासाठी भाजप नेतृत्व सावधगिरीची भूमिका घेत असून कोणत्याही घातात निर्णय टाळण्याचे भूमिकेवर ठाम असल्याची माहिती समोर येते. मुंबई महापालिकेत सत्ता हस्तगत करण्यासाठी भाजप शिंदे गटासोबत राहणार की एकट्याने लढणार यावर अंतिम निर्णय लवकरच अपेक्षित आहे. दरम्यान ठाकरे गट शिंदे गटावर सतत निशाणा साधत असून शिंदे विरुद्ध वाढत्या आरोपामुळे युतीत तणाव वाढल्याचे सूर आहे. पण त्याचबरोबर तुझे माझे जुळेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी अवस्था दोन्ही पक्षाची असल्याची माहिती सूत्राकडून मिळते. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.